पती तुरुंगात, पत्नीचे अनैतिक संबंध अन प्रियकरानेच तिचं शिर धडा वेगळं केलं. धक्कादायक कारण समोर. अनैतिक संबंधातून होणाऱ्या हत्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. अशीच एक हत्या अहिल्यानगरमध्ये देखील घडली, ज्यामध्ये प्रियकराने आपल्याच प्रेयसीचं शिर धडा वेगळं केलं आणि स्वतःच पोलिसांना फोन करून आपण आपल्या प्रेयसीचा अमानुष खून केलाय असंही सांगितलं. प्रियकर सखाराम आणि प्रेयसी सोनाली यांच्या वादाचं कारण नेमकं काय होतं? सखारामने सोनालीला इतक्या अमानुषपणे का मारलं? पोलिसांना स्वतःहून फोन करून गुन्ह्याची कबुली देण्यामागचं रहस्य काय, जाणून घेऊयात आजच्या JaraHatke स्टोरीमध्ये. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात JaraHatke. प्रेमावरचा विश्वास उडवणारी ही धक्कादायक घटना. सोनाली राजू जाधव असं या अठ्ठावीस वर्षीय मयत महिलेचं नाव. ती मूळची पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातल्या पोखरी येथे राहणारी. तिचे तिच्यापेक्षा दुप्पट वयाच्या असलेल्या सखाराम धोंडीबा वालकोळी या व्यक्तीशी अनैतिक संबंध होते. सखारामचं वय त्रेपन्न वर्ष असून तो पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातल्या निळगुरसर इथला रहिवासी आहे. मिळालेल्या माहितीनुसार मयत सोनाली हिचा पती सात वर्षापासून तुरुंगात होता. दरम्यानच्या काळात तिचे सखारामबरोबर प्रेमसंबंध जुळले. ती काही काळ सखारामबरोबर एकत्रही राहत होती. मात्र तिचा नवरा तुरुंगातून सुटल्यानंतर ती पुन्हा तिच्या नवऱ्याकडे राहायला गेली. काही दिवसांनी पुन्हा तिने सखारामकडे राहण्याची इच्छा व्यक्त केली. मी पतीला सोडून पुन्हा तुझ्याकडे राहायला येते, माझ्या पतीवर गुन्हाही दाखल करते, मात्र तू मला पैसे दे असा तगादा तिनं लावला होता. त्याचबरोबर पैसे दिले नाही तर सखारामवरच गुन्हा दाखल करण्याची धमकी देखील ती त्याला देत असल्याचं सखारामनं सांगितलं आहे. सोनालीच्या या धमक्यांना सखाराम कंटाळला होता. बुधवारी या दोघांनी अहिल्यानगरच्या वांबोरी परिसरात असलेल्या देवस्थानात मंदिरात फिरायला जायचं ठरवलं.
पिल्लेश्वर
त्यानुसार सोनाली पुण्यातून अहिल्यानगरला पोहोचली. बस स्थानकावर सखाराम तिला भेटला. त्यानंतर तो सोनालीला घेऊन वांबोरी परिसरात असलेल्या पंचमुखी महादेव मंदिराशेजारच्या डोंगराजवळ आला. त्या ठिकाणी पुन्हा सोनालीने त्याच्याकडे पैशाची मागणी केली. पैसे न दिल्यास गुन्हा दाखल करण्याची धमकी दिली. त्यामुळे या दोघांमध्ये प्रचंड वाद झाले आणि या वादातच सोनालीला आपला जीव गमवावा लागला. सोनाली आणि सखाराम यांच्यात वाद सुरू झाले. हा वाद विकोपाला गेल्यानंतर सखारामने सोनालीवर हल्ला केला. दगड आणि लाकडी दांडक्यानं तिला जबर मारहाण केली. यानंतर त्याने थेट धारदार कोयत्यानं तिच्या मानेवर वार केला.
हा वार इतका जबर होता की त्यात सोनालीचं शिर धडा वेगळं झालं. समोर सोनालीचं शिर आणि धड वेगळं झालेला मृतदेह पडलेला असताना निर्धास्तपणे सखाराम डोंगराळ भागातून तब्बल चार किलोमीटर लांब अंतर गेला. जवळ असलेल्या राहुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोहोचल्यानंतर त्याने स्वतःच पोलिसांना फोन करून मी माझ्या प्रेयसी सोनाली हिला ठार मारलंय असं म्हणत पोलिसांना घटनास्थळी बोलवून घेतलं. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पहाटे तीन वाजल्याच्या सुमारास सोनालीचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. प्रेम, संशय आणि कोर्य याची ही भीषण गोष्ट, एका विकृत मानसिकतेच्या प्रवासाची कथा आणि एका तरुणीच्या बळी गेलेल्या स्वप्नांची कहाणी. खरंच सखाराम यात एकटा दोषी होता का, की त्याच्या नात्यात घडलेल्या घटना कुठंतरी याला जबाबदार आहेत? प्रेमाच्या नात्यात एकमेकांवरचा विश्वास तुटला की त्याचा शेवट नेहमी असाच होतो का? याविषयी तुमची मतं, प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय JaraHatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन JaraHatke विषयासह. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.